ओयो कंपनीचा बनावट ओयो ब्रँड व लोगो बनवून दुरुपयोग करत व्यवसाय करणाऱ्या चंद्रपूर शहरातील 15 हॉटेल व लॉजचा मालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे यातील बहुसंख्य ओयो हॉटेल बल्लारपूर बायपास मार्गावर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरात आहेत. चंद्रपुरात ओयो ब्रँड आणि लोगोचा दुरुपयोग करून अनेकांनी हॉटेल थाटल्याची तक्रार ओयो कंपनीचे नोडल अधिकारी मनोज पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी शहरातील सर्वच हॉटेलची तपासणी सुरू केली. या पाहणीत 15 हॉटेल अनधिकृत व ओयो ब्रँडचा दुरुपयोग करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणी सर्व 15 हॉटेल मालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ओयो संबंधित हॉटेलशी त्यांच्याशी करार नसताना चंद्रपूर शहरामध्ये बऱ्याच हॉटेलांनी ओयो हे ट्रेडमार्कचा वापर करून अवैधरित्या, बेकायदेशीररित्या ते हॉटेल्स लोकांना उपलब्ध करून देऊन त्यांच्या ट्रेडमार्कचा उल्लंघन केलेलं आहे. अशा पद्धतीचे रिपोर्ट आपल्याला प्राप्त झाल्यावरून संबंधित हॉटेलवर आम्ही कारवाई करणे कामी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर, माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या आदेशानं आम्ही ही कारवाई करीत आहोत.